रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय. मंगळवारी एकादशी आहे. एकादशीला काय करायला पाहिजे, जे आम्ही करतो तेच मी तुम्हाला पण सांगते. आणि हे बघा, हे तांब्या भरून घेतलेला आहे, म्हणजे कळस तांब्याचा. त्याच्यात अशी हळद टाकायची आणि हे थोडं मध टाकायचं. हे झालं. हे कशासाठी करायचं? आपण म्हणतो ना, माझी कुठलीच इच्छा पूर्ण होत नाही, तर मनोकामना आपली पूर्ण होण्यासाठी हा उपाय आहे एकादशीचा. आणि हे पाणी आहे ना, हे आवळ्याचं झाड जिथे असेल किंवा तुम्ही घरात लावलेलं असेल किंवा तुमच्या घराच्या बाहेर असेल. आता आम्ही घरात कुंडीत लावलेलं आहे, आमच्या पूजा असतात रोजच्या. हे बघा, हे आवळ्याचं झाड आहे. आता इथे टाकायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र तुम्ही 16 वेळेस बोलू शकता, 21 वेळेस बोलू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आहे. जर कधी आवळ्याचं झाड नसेल, हे बघा, हे आमच्या इथे आवळ्याचं झाड आम्ही कुंडीतच लावलेलं आहे. जर नसेल तर तुम्ही शमीच्या झाडालाही टाकू शकता हे पाणी. आणि मंत्र तोच, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जर शमीचं नसेल तुमच्याकडे, म्हणजे बेलाचं असेल किंवा मंदिरात लावलेलं असेल बेलाचं, तर तिथे जाऊनसुद्धा तुम्ही हे पाणी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र बोलायचा. हे बघा, आमचं बेलाचं झाड पण आम्ही घरीच लावलं आहे कुंडीत, आवळ्याचं झाड पण घरीच लावलं आहे कुंडीत आणि शमीचं झाडसुद्धा आम्ही घरीच लावलं आहे. हे बघा, तर हा सुंदर उपाय आहे. तुमची जी मनाची इच्छा असेल ती भगवंताला बोला. एकादशीचा पर्व आहे, योगिनी एकादशी आहे, खूप सुंदर हा पर्व आहे. आणि हा उपाय तुम्ही दर एकादशीला केलात तरीही तुमच्यासाठी चांगलंच आहे. आम्ही हा उपाय दर एकादशीला करतो आणि त्याचा अनुभव पण घेतो. केल्याने होणार आहे. आपण म्हणणार नाही मला सर्व बसल्या जागी नाही मिळत. जेव्हा तुम्ही काही करणार तेव्हाच होणार. बघा, करून बघा, सुंदर उपाय आहे.
ॐ नमो भगवते वासुदेवाय, वासुदेवाय हरि वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय, वासुदेवाय हरि वासुदेवाय.